नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज आहे पोळा. तुम्हाला तुम्हा सर्वांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सो मी आणि इथे माझे मिस्टर रेडी झालेले आहे पोळा बघण्याकरता. आम्ही आता निघत आहे. सो चला मग तुम्हाला पोळा आमच्याकडे कसा आवडतो ते दाखवणार आहे.
सो मी, माझे मिस्टर आणि आमच्या घरी राहणारे शीतल आणि लखन भाऊ हे सुद्धा रेडी झालेले आहे. त्यांच्यासोबतच त्यांची छोटीशी डुग्गू ही सुद्धा रेडी झालेली आहे. तुम्हा सर्वांना हाय करत आहे. आम्ही सर्व तयारी करून निघालेलो आहे. तर इथे आमचा हॅपीसुद्धा मागे लागलेला आहे. त्याला लगेच कळते आम्ही तयार झालो तर बाहेर कुठेतरी जाणार आहे. तो सुद्धा आमच्या मागे लागतो बाहेर जाण्याकरता. इकडे हर्षू, हर्षूची मम्मी, मी, आम्ही सर्व रेडी झालेलो आहे bail pola पाहायला जाण्याकरिता. घराजवळून हार्डली दोन मिनिटाच्या अंतरावरच bail pola भरत असतो. हा bail pola आर्वी नाका वर्धा येथे भरत आहे. सर्वत्र तुम्ही बघू शकता रस्त्याने खूप गर्दी आहे. सर्वत्र लोक bail pola पाहण्याकरता जात आहे आणि फायनली आम्ही बैलपोळ्यामध्ये पोचलेलो आहे. खूप भयानक अशी गर्दी आहे. चला तर मग पोळा बघण्याचा आस्वाद घेऊया.
घ्या ना, पकडा ना हात तुमचा दिसल्या पाहिजे क्लिअर.
bail pola पाहण्याकरता खूप गर्दी जमलेली आहे. तुम्ही बघू शकता कचाकच सर्वत्र लोक आहे. bail pola हा वर्षातून एकदाच येत असतो आणि तो आमच्या वर्धेमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. येथे एकशे एक छान जोड्या सजवलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. सर्वांनी आपल्या बैलजोड्या मस्त सजवलेल्या आहे. सर्व बैलजोड्या एकदम छान आणि आकर्षित दिसत होत्या. आज बैलांचे वेगळेच रूप पाहायला मिळत असते.
bail pola इथे मोठ्या थाटात संपन्न होत आहे. या प्रसंगी मी सचिन भाऊ यांना विनंती करतो की आपण प्रास्ताविक पर आपलं मनोगत व्यक्त करावं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी.
bail pola पाहायला गेलो असता फोटो काढणार नाही असे होणार का? आम्ही मस्त सर्वांनी ग्रुप फोटो, त्यानंतर सेल्फीसुद्धा काढल्या. शेती करण्याकरता बैलजोडीचे किती महत्त्व आहे हे भाषणाद्वारे स्टेजवरती सांगण्यात येत होते. आणि आता थोड्याच वेळामध्ये पहिला नंबर कुठल्या बैलजोडीला मिळाला ते सुद्धा अनाऊन्स करणार आहे.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. तसेच या ठिकाणी जमलेल्या सर्व नागरिकांना सुद्धा बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आम्ही सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत bail pola कसा भरलेला आहे ते बघत होतो. प्रत्येक जोड्या आम्ही बैलाच्या छान पाहिल्या. त्यासोबतच वेगवेगळे नवीन छान छान दुकानंसुद्धा लागलेली होती. छोट्या मुलांची खेळणीची दुकानं, त्यानंतर शोचे दुकानं, भरपूर सारे दुकानसुद्धा लागलेले होते. ते सुद्धा आम्ही पाहत होतो.
दुकानं दुकानात व्हिडिओ काढायला लागेल ना थोडासा. व्हिडिओ लॉंग तर झाला पाहिजे थोडासा, दहा पंधरा मिनिटाचा.
कुठल्याही यात्रेमध्ये असो किंवा बैलपोळ्याचा सण असो, कुठेही छान माहोल राहिला तर आपल्याला पाहायला फिरायला खूप आवडते आणि मज्जासुद्धा खूप येते.
घ्या, का घ्यायचं आहे? लावायलाच जागा नाही राहत, लावणार कुठं? मग घेतलं का शीतल? घेतलं
येथे शीतलने छान झुम्मर घेतले. झुम्मरची पेअर एकच असल्यामुळे त्यांच्यासोबत आम्ही बार्गेनिंग केले आणि सत्तर रुपयामध्ये छान झुम्मर विकत घेतले.
का म्हटलं?
त्यानंतर थोड्याच वेळामध्ये bail pola फुटला. पहिले बक्षीस अकरा हजार एक मिळाले आणि त्यानंतर सर्व बैल आपापल्या घराकडे जाण्याकरता निघाले. इथे bail pola फुटलेला आहे. इथे माझ्या मिस्टरांचे मित्रसुद्धा त्यांना भेटले, त्यांच्यासोबत ते सेल्फी काढत आहे. सोबतच थोड्या चर्चासुद्धा झाल्या. मस्त bail pola सुटलेला होता. सर्व बैल आपले घरी जात होते. तुम्ही बघू शकता, छान बैल इथे सजलेले होते. छान ढोल ताशाच्या आवाजामध्ये ते आपापल्या घरी निघाले. सोबतच आम्ही लेडीज ग्रुपने छान फोटोसुद्धा काढले.
घर आपलं जवळच आहे का दूर आहे का?
लहान मुलांची खेळण्याची दुकानं तर खूप भारी लागलेली होती. पाहताच असं वाटत होते की कुठले सामान घ्यावे आणि कुठले नाही. मस्त असे दुकानं सर्वत्र सजलेले होते. तुम्हाला आमच्या वर्धेमधील bail pola कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आजचा bail pola आर्वी नाका वर्धा येथे मस्त भरलेला होता, तो आम्ही बघितला आणि त्यानंतर घराकडे निघालो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.